तर हे एक मंडप आहे, पाहू शकता. आणि हे मंडप कुठलं आहे ते आपण पाहूया. तर या ठिकाणी हे मंडप जे आहे, या मंडपाच्या इथे तुम्हाला एक बाहेरच्या दिशेला लेख लिहिलेला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी या लेखाची जी सुरुवात आहे स्वास्तिकाने होते. स्वास्तिक इथे थोडासा मिटलेला आहे. त्यासोबतच हा जो लेख आहे, या लेखा लेखामध्ये आपण पाहू शकता य व न स हा यवन आहे, जो जो कोणी दानदाता आहे यवन असं लिहिलं आहे. त्यासोबतच पुढे तुम्हाला इथे अजून एक स्वास्तिकाचं जे चिन्ह आहे ते दिसेल. त्यासोबतच इथे पुढे पाहू शकता ची ट स, जो यवन आहे त्याचं नाव आहे चिटस. हा जो आहे हा कोण आहे? चिटस आहे. ग ता न, हा जो चिटस जो आहे हा गतान नावाचा जो देश आहे या देशातला हा रहिवासी आहे. तर त्याने आपल्याला काय दान दिलं आहे ते इथं पुढे लिहिलं आहे भो ज न म ट पो, म्हणजे हा जो भोजन मंडप जो आहे याचा उल्लेख जो आहे या ठिकाणी केलेला आहे. पुढे बघा दे य ध म संघे, म्हणजे हा जो भोजन मंडप जो आहे हा जो चिटस नावाचा जो यवन आहे, जो गतान देशाचा रहिवासी आहे, त्यांनी दान दिला आहे आणि तो संघासाठी दान दिला आहे, अशा प्रकारचा उल्लेख या लेखामध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर हा भोजन मंडप आजपासून साधारणपणे दोन हजार वर्षापूर्वीचा हा भोजन मंडप आपल्याला पाहायला मिळतो. आणि हा भोजन मंडप कदाचित पूर्ण झाला नाही आहे. त्याचं कारण म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता ही कार्विंग बघा तुम्ही, तर बाग जो आहे तो पूर्ण झालेला नाही आहे, तो डॅमेज झालेला आहे. कदाचित दगड हा कमकुवत लागला लागला असावा, तर यांनी डॅमेज झाल्यामुळे हा जो मंडप जो आहे असाच सोडला आहे आणि हा अर्धवट स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळ मिळतोय. परंतु या या हा जो भोजन मंडप आहे याचा वापर झालेला आहे पूर्णपणे. चला आता आपण पुढची लेणी पाहूया. हे पुढचं लेणे आपण पाहू शकता, इथलं हे आठवं लेणं आहे आणि हे एक चैत्य आहे. तर खूप उत्कृष्ट असा हा जो चैत्यगृह जो आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि या म्हणजे ही जी रांग आहे या रांगेतला या ठिकाणी म्हणजे या दहा ते बारा लेण्याचा जो ग्रुप आहे त्याच्यातला हा एकमात्र असा चैत्य चैत्य आहे. आणि या चैत्याच्या सुरुवातीला इथे स्तंभ होते आणि या ठिकाणी दोन पूर्णाकृती स्तंभ होते आणि दोन जे आहेत अर्ध उठाव आकारामध्ये स्तंभ होते. तर या ठिकाणी तुम्हाला अर्ध उठाव आकारामधला हा स्तंभ पाहायला मिळतो. वरती हार्मिकेसारखा पोर्शन दिसतोय, त्यासोबतच माठाचं जे स्थापत्य जे आहे त्या प्रकारे तुम्हाला दिसतंय. आणि खाली जो अष्टकोनी जो पिलर आहे तो खाली आलेला सेम इथे हुबेहूब या समोरच्या जिथे प्रवेशद्वार होता तिथे बनवण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु ते डॅमेज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.